नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी पावसाळी स्पेशल kantholechi bhajiची रेसिपी घेऊन आलेली आहे. या भाजीची चव थोडी कडवट असल्यामुळे काही जणांना ही भाजी आवडत नाही, पण मी आज तुम्हाला ज्या पद्धतीने ही रेसिपी सांगणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर सर्वांना खूपच आवडेल अशी ही रेसिपी तयार होते. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे एक पाव असे kantole घेतलेले आहेत. तर हे अशा साईजचे मी घेतलेले आहेत, काही मोठे आणि काही छोटे. हे kantole थोडेसे काटेरी असतात, पण हे काटे सॉफ्ट असतात आणि हाताला अजिबात टोचत नाही. सर्वात अगोदर आपण हाताच्या साहाय्याने हे kantole अशा पद्धतीने साफ करून घेणार आहोत. हे kantole मी अर्धा तासपर्यंत पाण्यात भिजवून घेतलेले होते आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे चोळून मी साफ करून घेतलेले आहेत. तर काही वेळेस हे kantole साफ होत नाहीत. अर्धा तास पाण्यामध्ये भिजवल्यामुळे हे kantole पटकन असे साफ होतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व kantole व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत आणि साफही करून घेतलेले आहेत. आता हे kantole मी सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत. तर काही kantole हे सॉफ्ट असतात आणि काही कंठोळ्यांमध्ये काही कंठोळ्यांना कडकसर अशा बिया असतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने यामध्ये छोट्या छोट्या अशा कडक बिया असतात. आपण आता ह्या सर्व बिया चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. तर मी हे सर्व kantole अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत आणि आता एखादा चमच्याच्या साहाय्याने चमच्याचे मागील साईड हे आपण कंकोळ्यांमध्ये अशा पद्धतीने घालून घेऊयात आणि त्याच्या बिया ह्या काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्या बिया काढून घेत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्यानेही अशाच पद्धतीने ह्या बिया काढू शकता, पण चमच्याने ह्या पटकन अशा या निघल्या जातात आणि पटकन अशा साफही होतात. तर अशा पद्धतीने मी सर्व kantole हे कापून घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया काढून व्यवस्थित असे साफ करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे kantole लांबसर आणि पातळ असे कापून घेतलेले आहेत. पातळ kantole कापल्यामुळे भाजी ही खूप छान आणि कुरकुरीत अशी तयार होते. त्याचबरोबर मी इथे तीन ते चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे आणि हे बटाटे जास्त मोठे न घेता छोट्या आकाराचे मी घेतलेले आहेत आणि या बटाट्यांमुळे भाजी खूपच छान आणि कुरकुरीत तयार होते. तर मी हे बटाटे साल न काढता सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण kantole कापले आहेत त्याच पद्धतीने मी हे बटाटेही कापून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन पाण्याने बटाटे हे मी स्वच्छ असे धुवूनही घेतलेले आहेत. आता लगेचच आपण कापून घेतलेले kantole मी हे एका मोठ्या वाटक्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित हाताच्या साहाय्याने चोळून आपण सर्व kantole हे धुवून घेणार आहोत. जसजसे आपण हे kantole हाताच्या साहाय्याने चोळू तसतसे यामध्ये खराब पाणी हे निघते, म्हणून आपण दोन ते तीन वेळा हे पाणी चेंज करून व्यवस्थित असे हे khtole धुवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे khtole दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तुम्ही हे पाणीही पाहू शकता, खूपच स्वच्छ हे khtole मी साफही करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर मी इथे एका खांडीमध्ये चार ते पाच लसणच्या पाकळ्या, एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि दोन चमचे मी इथे मिरची पूड घातलेली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. तर असा मसाला तयार केल्यामुळे भाजी ही खूप छान आणि चविष्ट अशी तयार होते. तुम्ही एकदा हा मसाला नक्की तयार करून पहा. आता लगेचच सर्व मसाला घातला की आपण व्यवस्थित हा मसाला कुटून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घेऊयात. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. आणि आता गॅसची फ्लेम कम करून यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत आणि छान आणि व्यवस्थित असा एक दोन दोन मिनिटापर्यंत आपण हा फ्राय करून घेऊयात. आणि लगेचच यामध्ये आपण लांबसर कापून घेतलेले बटाटे घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व बटाटे हे तेलामध्ये एक ते दोन मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटं झालेली आहेत. आता लगेचच आपण यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घालून घेतलेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले khtole घालून घेऊयात. ही भाजी शिजवताना आपल्याला अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाहीये, म्हणजे ही भाजी आपल्याला फक्त तेलामध्ये शिजवायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मी सर्व khtole हे घालून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व khtole आपण एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाला हा कंठोळ्याला व्यवस्थित असा लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण सर्व मसाला हे एकजीव करून घेणार आहोत. आता लगेचच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मीठ हे भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी मी खूप कमी मसाल्यामध्ये आणि झटपट होईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे आणि तुम्ही आता या भाजीचा रंगही पाहू शकता, खूपच जबरदस्त लालसर ही भाजी आपली तयार होते. आता लगेचच आपण या भाजीवर झाकण ठेवून गॅसची फ्लेम ही मंद करून चार ते पाच मिनिटापर्यंत छान अशी वाफवून घेणार आहोत. तर या भाजीला जास्त वेळही लागत नाही आणि झटपट ही भाजी तयार होते. आता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, मी तुम्हाला झाकण उघडूनही दाखवत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व भाजी ही परत एकजीव करून घेणार आहोत आणि यावरती परत झाकण ठेवून चार ते पाच मिनिटापर्यंत ही व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून ही भाजी आपल्याला चेक करून दहा ते पंधरा मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घेणार आहोत. तर पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता भाजी ही खूप छान आणि कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर ही भाजी मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि मंद आचेवर ही भाजी छान आणि मस्त अशी कुरकुरीत तयार होते आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागते. आता लगेचच त्यावर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने सर्व कोथिंबीर भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. खूपच कुरकुरीत ही भाजी तयार होते. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे आणि भाजी आपली खूप जबरदस्त अशी तयारही झालेली आहे. तर तयार आहे आपली खूपच चविष्ट आणि जबरदस्त kantolichi bhaji. ही भाजी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तुम्ही ही भाजी गरमागरम पोळी, गरमागरम पराठा आणि गरमागरम नानसोबत एन्जॉय करू शकता. आणि ही भाजी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठीही झटपट अशी तयार करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? ज्यांनाही ही kantolichi bhaji आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी ही भाजी तयार होते. तर तुम्ही ही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. ही भाजी आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी असते. ही भाजी फक्त पावसाळ्यामध्येच अवेलेबल असते. तर अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखली जाते, कटोरे, कंटोळे, कंकोडे. तर तुमच्याकडे ही भाजी कोणत्या नावाने ओळखली जाते तेही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.